नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचं मराठमोळ्या पाटील कॉर्नर्स या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. मैत्रिणींनो, आज आहे संकष्टी चतुर्थी. तर माघ संकष्टी चतुर्थीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे मैत्रिणींनो. का? कारण माघ महिन्यामध्येच गणेश जयंती आली होती बघा. त्याचप्रमाणे ही माघी संकष्टी चतुर्थी ही आलेली आहे आणि या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व असणारं या दिवसाला तर आपण काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत, सेवा करायचे आहेत आपल्या मुलांसाठी. कारण सध्या परीक्षेचा काळ चालू आहे आणि आपल्या पालकवर्गांना कितीही झालं, कितीही मुलं आपल्या अभ्यासात हुशार असतील तरीही प्रत्येक पालकांना आपल्या मुलांचं टेन्शन हे आलेलंच असतं परीक्षेचं. तर यासाठी आपण आपल्या मुलांकडून कोणत्या सेवा करून घेऊ शकतो हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसंच चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबही करून ठेवा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मदत होईल. मैत्रिणींनो, विद्येची देवता कोणती? तर आपले गणपती बाप्पा ही ही विद्येची देवता असून या देवतेचं जर आपण नामस्मरण केलं, तसंच या देवतेची आपण सेवा केली तर निश्चितच आपल्याला यश प्राप्त होतं. तर ही सेवा कशी करायची आहे बघा. आता परीक्षा चालू आहे तर परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी आणि आपण वर्षभर केलेला अभ्यास स्मरणात राहण्यासाठी आणि चांगले मार्क्स मिळवून देण्यासाठी परमपूज्य श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनी सांगितलेला एकवीस दुर्वांचा आणि अडीच आपट्यांची पानं आणि दोन रुईच्या फुलांचा तोडगा उपाय हा त्यावर सेवा करून परीक्षेला जवळ ठेवायचा. आपण काय करायचं बघा. आता हा उपाय अतिशय सोपा आहे, यामुळे तुम्हाला उत्तम यश मिळतं. आता उपाय करताना काय करायचं आहे तर मैत्रिणींनो, एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आपण. तीन तीन पानांची एक दुर्वा असते बघा. अशी एकवीस दुर्वांची एक जुडी आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे किंवा जर तुमची मुलं मोठी असतील तर तुमच्या मुलांच्या हातामध्ये तुम्हाला या दुर्वांची जुडी द्यायची आहे. त्याचबरोबर अडीच आपट्याची पानं घ्यायची. आता दोन पूर्ण घ्यायची आणि एक अर्ध पान, असं अडीच आपट्याची पानं आपण घ्यायची आणि दोन रुईचे फुलं घ्यायची. या तीन गोष्टी आपण हातामध्ये आपल्या मुलांच्या द्यायच्या आहेत. आता सकाळी ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही करू शकता. जर तुमची मुलं सकाळी लवकर शाळेत जात असतील तर तुम्ही ही सेवा त्यांच्याकडून संध्याकाळी करून घ्या. आता बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की आमची मुलं बसत नाहीत, तर अशा वेळी आपण काय करायचं, आपण स्वतः बसायचं त्यांच्या बाजूला, काहीतरी कारण सांगून त्यांना बसवायचं आणि त्यांना देवाची सेवा करायचं एक वेड लावून द्यायचं बघा आणि बसवायचं. आपण स्वतः न हातामध्ये घेता या दुर्वा आणि जी पानं आहेत, जी रुईची फुलं आहेत ती मुलांच्या हातामध्ये द्यायची. आणि जर आपल्या मुलांना म्हणता येत नसेल गणपती अथर्वशीर्ष तर आपण स्वतः म्हणायचं. तर काय करायचं आहे बघा, सेवा कोणती करायची आहे तर गणपती अथर्वशीर्ष अकरा वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्रचं एक वेळा पठण करायचं आहे. आणि ही सर्व सेवा झाल्यानंतर काय करायचं, सर्वप्रथम आपल्याला आपल्या गणपती बाप्पांच्या लाडक्या बाप्पांचे अभिषेक घालायचा आहे. बाप्पांना अभिषेक तुम्ही पाण्याने किंवा पंचामृताने कशानेही घाला. ग अभिषेक घालत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणा. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून सुद्धा ऐकू शकता आणि अभिषेक घालू शकता. अशा प्रकारे सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा. त्याच्यानंतर हळदी कुंकू गंध फुलं अर्पण करायची. त्याच्यानंतर आपल्या गणपती बाप्पाला प्रिय असे मोदक, मोदकांचा नैवेद्य तुम्ही संकष्टी चतुर्थीला नक्कीच दाखवू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल मोदक बनवणं तर अशा वेळी आपण काय करायचं तर गूळ आणि खोबरं घ्यायचं. एक वाटी गूळ खोबऱ्याची घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ ठेवायचा आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही या संकष्टी चतुर्थी दिवशी आपल्या बाप्पांना दाखवू शकता. तर अशा प्रकारे सेवा करायची आहे. आपल्या मुलांच्या हातामध्ये आपण अडीच पानं, दोन रुईची फुलं आणि एकवीस दुर्वा द्यायच्या आणि अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं. आणि त्याच्यानंतर ह्या दुर्वा ज्या आहेत त्या गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायला सांगायच्या मुलांना. दुर्वा, पानं आणि रुईची फुलं हे तिन्ही तुम्ही बाप्पांच्या चरणी अर्पण करा. आणि दुर्वांची देठ गणपती बाप्पाकडे असावं आणि पानांचं टोक जे आहे ते आपल्याकडे असावं. अशा प्रकारे तुम्ही बाप्पांच्या चरणी अर्पण करायचं आहे. यामुळे तुमच्या मुलांनी वर्षभर केलेला अभ्यास त्यांच्या स्मरणात राहतो आणि त्यांना चांगले मार्क्स पडण्यास मदत होते आणि त्यांना उत्तम यशसुद्धा मिळतं मैत्रिणींनो. तर संकष्टी चतुर्थीला तसंच अंगारकी चतुर्थीला श्री गणेशाची सेवा केल्यानं रिद्धी सिद्धी आणि सरस्वती व लक्ष्मी यांची कृपा होते आणि ही बुद्धीची विद्येची देवता आपल्यावरती नेहमी प्रसन्न राहते. आपल्या घरामध्ये नेहमी मंगलमय कार्यसुद्धा घडते बघा मैत्रिणींनो. आता ही सेवा तुम्ही घरी पण करू शकता, पण जर तुम्हाला शक्य असेल, तुमची काही कामं अडलेली असतील किंवा तुम्हाला मुलाबाळांसंदर्भात काही समस्या असतील तर अशा वेळी तुम्ही काय करायचं आहे बघा, एकवीस दुर्वांचा बंच घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक डाळिंब घ्यायचा आहे आणि एक नारळ आणि सुपारी हे सर्व ग तुम्हाला घेऊन घेऊन जायचं आहे गणपती मंदिरामध्ये. आणि गणपतीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र म्हणायचं आहे. जर ते शक्य नाही आहे तुम्हाला तर किमान तुम्ही ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः या मंत्राचा तुम्हाला जितका शक्य आहे तितक्या वेळा जप करायचा मंदिरामध्ये बसून. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं तर ही जी दुर्वांची जुडी आहे, एकवीस दुर्वांची जुडी, ते आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता हा उपाय तुम्हाला गणपती मंदिरात जाऊनच करायचा आहे. तर गण विद्येची देवता सरस्वती माता आणि लक्ष्मी माता यांची कृपा होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ग मंगलमूर्ती गणपती बाप्पांच्या गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राची एकवीस आवर्तनं करायची आहेत आणि गणपती मूर्तीवर अभिषेकसुद्धा तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर पंचोपचाराने षोडोपचाराने पूजन करावं. तसंच एकवीस दुर्वांची जुडी त्यांच्या डोक्यावरती किंवा चरणांवरती व्हायची. आता अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे ते तीर्थ म्हणजेच पंचामृत तीर्थ घ्यायचं आणि हे तीर्थ आपण अभिषेक केलेलं आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. हे आपण इतरत्र फेकायचं नाही आहे बघा अभिषेक केलेलं तीर्थ. तर यामुळे काय होतं तर आपल्या मुलांना अभ्यासामध्ये यश तर प्राप्त होतच, त्याचबरोबर त्यांना त्यांची स्मरणशक्तीसुद्धा वाढते आणि अभ्यासामध्ये एकाग्रता वाढते.
त्याचबरोबर अथर्वशीर्ष सिद्ध अथर्वशीर्ष स्तोत्राची फलश्रुती नीट मन लावून वाचायची, त्याचा अर्थ समजून घ्यायचा आणि स्तोत्राचं पठण का करावं, तसंच त्याचे लाभ काय आहेत, हे विविध सेवा फलश्रुतीमध्ये आहेत त्या समजून तुम्ही घ्या घ्यायचे आहेत. तुमचे बरेचसेच प्रश्न त्या सेवेने निश्चितपणे सुटतील मैत्रिणींनो. आता तुम्हाला या ठिकाणी एक महत्त्वाची सेवा सांगायची आहे, टीप सांगायची आहे. ज्या तुम्ही दुर्वा वाहिलेल्या आहेत गणपतीच्या डोक्यावरती, तर या दुर्वांच्या तुम्हाला काय करायचं आहे बघा, या दुर्वा दुसऱ्या दिवशी त्यांचा दुर्वांचा रस काढायचा आहे आणि तो आपल्या घरातील मुलांना, विद्यार्थ्यांना पिण्यासाठी द्यायचा. त्यामुळे काय होतं तर त्यांचं आरोग्य ठणठणीत राहतं आणि बुद्धी तीक्ष्ण होते. तर गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळतो आणि या दुर्वांमध्ये म्हटलेल्या स्तोत्र मंत्राची शक्ती असते, त्यामुळं आपल्या मुलांवरती शुभ संस्कार घडले घडले जातात. म्हणून आपण ही सेवा या संकष्टी चतुर्थीला नक्की करून पाहायची आहे. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.